शिवपूर येथे शार्ट सर्किट होऊन शेतकऱ्याचा ऊस जळून खाक, स्प्रिंकलर पाईपसह लाखांचे नुकसान. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील शिवपूर येथील विठ्ठल सोपाराव तोरणे यांच्या गट नंबर 415 मधील शेतीतील 1 एकर ऊस लाईट ताराची पार्किंग होऊन ठिणगी पडल्याने व ऊसात पाचट असल्याने पाचटाला आग लागून ऊसासह स्प्रिंकलर व इतर साहित्य जळून लाख ते सव्वा लाखांचे नुकसान झाले आहे. उन्हाळ्यात पाण्याची टंचाई असल्याने ऊस वाळून जाऊ नये म्हणून ऊसात पाचट ठेवले. त्याच पाचटामुळे रानातून गेलेल्या विजेच्या तारेतून ठिणगी पडून रात्रीच्या वेळी संपूर्ण ऊस जळून नष्ट झाला. त्यात शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. नुकसानीचे पंचनामे करून आर्थिक मदत मिळावी अशी मागणी तहसील प्रशासनाकडे करण्यात आली आहे. CT India News साठी बाबूराव बोरोडे, उपसंपादक, लातूर.
ये मेरा गन्ना था, ये साल पानी कम है बोल के मैं इधर का कट कर दिया और बीच में पाचट रख दिया, उन्हाळे में पानी दिया इनको। इतना गन्ना अच्छा था, ये शॉर्ट सर्किट आया, मेरा गन्ना पूर्ण जल के खाक हुआ। ये देखो इधर, ये जो बचा बचा वाला गन्ना है, ये देखो कैसा है। मैंने पाउडर लाया है पाचट बुझने के लिए, केमिकल लाया है, डालने वाला था, परसों दिन रात में शॉर्ट सर्किट हुआ, इसके वास्ते पूरा गन्ना जल के खाक हुआ। मेरा दो संच थे तुषार के और एक स्प्रिंकलर के पाइप, गन्ने में जितना पाइप है वो जल गया। और मेरा ये ट्रैक्टर आया था, ट्रैक्टर आने के वास्ते मैं उधर का उठा के मैं गन्ने के बीच में रखा। इसके वास्ते मेरे स्प्रिंकलर की जो नोजर है ये जल के खाक हो। तुम देखो उधर, मैं दिखाता हूँ आपको। मेरा इतना नुकसान हुआ, मैं बार बार बोला MSEB वाले को कि बाबा तुम कमट्या दो, मेरा गन्ना ही नहीं बीच में, उन्हें नहीं सुनी मेरी बात। ये देखो मेरा कितना नुकसान हुआ है। ये
हे जळायला.
लई शॉर्ट सर्किट ना लई भारी ऊस होता काल।
ती तार पडली.
तो असला ऊस होता, ही पैप उसाला पाणी देण्यासाठी लावलेली होती. ते पैप जळाले आणि माझे मेन ज्यावेळेस ट्रॅक्टर आणलं त्यावेळेस तिकडं ते तुषारचा संच होता. मी काय केलं, उसात आणून ठेवलं आणि ते ट्रॅक्टर चालू केलं. तिथं माझे नवजरचे नुकसान, नवजर जळून खाक झाले माझे समजे. हो का, हे तुम्हाला दाखवतो. हो का, आता हो का, हे म्हणजे हे उसाला पाणी देण्यासाठी हे लावलेलं होतं. आणि हो का, आता ते तुषारचे दोन संच होते मला पाणी देण्यासाठी. हो का, हो का, हो का, फार काहीच राहील नाही, जळून पार हे गेले. इथं तुषार ठेवलं तुम्ही. सगळे पाईपाचे काही तुकडे होते पीयूसी जोडवायचे.
ऐ.
हो का, हो का, हे काहीच काहीच राहील नाही. हो का, हे जळून पूर्ण. ज्यावेळेस ट्रॅक्टर आलं त्यावेळेस ट्रॅक्टरला मी काय केलं, उचललो. ट्रॅक्टरला आडवं येऊ नये म्हणून मला पेरायचे ट्रॅक्टर आल्यास मी मध्ये आणून ठेवलो. मध्ये आणून ठेवून मी काय केलं, काम झाल्याच्या नंतर मी म्हणलं का राही ना. आणि पुन्हा मी ही पाचट कुई जाऊ म्हणून पावडर वगैरे आणले, तुम्हाला दाखवत होतो का तिथं. हे वरी युरिया, पोटॅश, सुपर आणि एक केमिकल आहे, ते जात आहे कोयजोत. ह्याच्यासाठी मी टाकणारच होतो 2 दिवस पहिले, शॉर्ट सर्किटमुळं असं झालं ते. म्हणजे एवढी नुकसान झाले माझी त्या लाईनमुळं. आता काय करावं लागेल काही हे कामाला सुद्धा येत नाही आता हे. समजा ते तुषारच्या संचवर ठेवतो म्हणून जास्त जळालं हे. माझे 2 संच गेले ते तुषारचे, 600 फूट म्हणजे 300-300 फुटाचे 2 होते आणि त्याच्यावर ठेवतो ते नांगरताना.